की काय परिस्थिती आज महाराष्ट्राच्या युवकांच्या समोर आहे. शेतकरी आत्महत्यांच्या बद्दल आपण चर्चा करतो खरं, पण दुसऱ्या आत्महत्यांच्या बद्दल आपण फार चर्चा करत नाही, त्याच्याकडे आपलं फार लक्ष जात नाही. आकडेवारी जर आपण पाहिली तर आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या पेक्षा सुद्धा जास्त आत्महत्या जर कोणाच्या होत असतील तर दुर्दैवानं शेतकरी आत्महत्यांना सुद्धा मागे टाकत युवकांच्या आत्महत्या, युवतींच्या आत्महत्या या दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होताना आपल्याला दिसतायत. सोपं असतं का जीवन जगणं? आज जे प्रश्न आपल्या पुढे आहे, हे जगणं नको असं शेतकऱ्यांना वाटावं, हे जगणं नको असं युवकांना वाटावं, अशा वाईट कालावधीमध्ये भावांनो आणि बहिणींनो आज आपण येऊन ठेपलेलो आहोत. का आत्महत्या करतायत युवक? का युवकांच्या आत्महत्यांची आकडेवारी वाढते? ज्यावेळी फुलायचं, सबंध आयुष्य जगायचं, आनंदाने हे जग फुलवायचं असं जे तारुण्य आहे, त्या तारुण्यात आलेले युवक म्हणतायत की मला नको जगायला, मी फास घेतो, विषारी औषध घेतो किंवा एखाद्या विहिरीमध्ये मी माझं सबंध जीवन नको, मी ते संपवतो, असं या देशातील युवकांना का वाटतंय? हा प्रश्न आजच्या सभेमध्ये तुम्हा आमच्या समोर मला उपस्थित करायचा आहे. का वैतागलेत लोक? का युवकांना जगावंसं नाही असं वाटतंय? युवकांच्या पुढे आज जीवन नको असं वाटतंय, त्याचं एकमेव मुख्य कारण भावांनो आणि बहिणींनो जर कोणता असेल तर आज काम करायला आमचे तरुण तयार आहे, त्यांचे हात परिश्रम करायला तयार आहे, त्यांचे मेंदू वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व बुद्धिमत्ता वापरून विकासाच्या प्रक्रियेमध्ये रोजगाराच्या रूपानं आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहे. मात्र ज्या प्रकारचं सरकार आपण निवडून दिलंय, ते राज्यातलं आहे, ते देशातलं आहे, त्यांनी जी धोरणं घेतली आहेत, आज काम करू इच्छिणाऱ्या हातांना रोजगार देणारी धोरणं आणि दिशा त्यांच्याकडे नाही, आणि त्याचा परिणाम म्हणून आज गावागावातील तरुण, शहरातील तरुण नैराश्यानं ग्रासला जातोय आणि आत्महत्यांना जवळ करतोय. हे बरोबर सांगतोय का चूक सांगतोय मी? जरा आपण बघा, आजूबाजूच्या तरुणांशी बोला, आपल्या मुलांशी बोला, आपल्या युवकांशी बोला. एका मोठ्या नैराश्यानं या सगळ्या तरुणाईला ग्रासून टाकलेला आहे. काय करावं त्याला सुचत नाहीये.
का आपल्या वाट्याला ही बेरोजगारी आली आहे याचं उत्तर त्याला सापडत नाहीये. आणि म्हणून गावच्या पारावर कधीतरी आस्थेनं तरुणांना जग गोळा करा, त्यांचा विश्वासात घ्या आणि त्यांना विचारा की बाबा हे जे सगळं चाललंय तू या जगाकडे आणि व्यवस्थेकडे कसं पाहतोय. मोठी अस्वस्थता आज महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या आणि शहरातल्या तरुणांमध्ये आपल्याला दिसते. भावांनो, मगाशी कोणीतरी उल्लेख केला, काय उल्लेख केला आपल्या प्रास्ताविकात? मला वाटतं आपले कॉम्रेड रोहिदास बोलले, सॉरी मोहन बोलले. काय म्हणाले ते? म्हणाले तरुणांची लग्न होत नाही अशा प्रकारची गावागावामध्ये परिस्थिती आहे. आहे की नाही हो ही परिस्थिती आज गावागावामध्ये? बघा जरा, एक तरुण बाप, तरुणाचा बाप, त्याला जाऊन विचारा, ज्याचं पोरग आज शेती करतोय, शिकलंय, चांगली पदवी घेतलेली आहे, चांगला इंजिनियर झालाय, आयटीचा काही कॉम्प्युटरचा कोर्स केलाय, बीए केलाय, बीकॉम केलंय, बीएससी केलंय, चांगलं शिकवलंय, परंतु त्याला जर रोजगार नसेल, नोकरी नसेल, तर त्याच्या बापाला जाऊन विचारा, त्याच्या पुढे आज काळजी आहे माझ्या पोराचं लग्न मी कसं करू. आज त्याला मुलगी द्यायला शेतकरी बाप सुद्धा तयार नाही, अशी गाव खेड्यामध्ये परिस्थिती आहे. बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय मी? आहे की नाही ही परिस्थिती? आम्ही एक सर्वे केला, चांगल्या बागायती पट्ट्यात सर्वे केला, साध्या पट्ट्यातली गोष्ट सांगत नाही. ऊसाचा पट्टा, दररोज भाजीपाल्याच्या गाड्या मुंबईला भरून जातात, शेकडो गाड्या ज्या पट्ट्यातून जातात त्या पट्ट्यामध्ये आम्ही सर्वे केला. आम्ही गेलो गावागावामध्ये आणि जरा विचारलं की किती मुलांची लग्न गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये खोळंबलेली आहे. तुम्हाला आकडा ऐकून फार आश्चर्य वाटेल, पण कागदोपत्री केलेला आम्ही तो सर्वे आहे की एका छोट्याशा दोन तीन हजार लोकसंख्येच्या गावामध्ये आम्हाला एकशे सदोतीस असे तरुण भेटले. एकशे सदोतीस की कॉम्रेड त्यांची लग्न झाली नाही आणि प्रयत्न करून सुद्धा त्यांच्या लग्नाला मुली द्यायला शेतकरी तयार नाहीत, गावातले लोक तयार नाहीत. एकशे सदोतीस लोक सापडले. आम्ही भेटलो त्यांना, काय काय अवस्थेमध्ये ते जगतायत आणि त्यांच्याशी संवाद त्या युवकांशी साधला. काय चित्र होतं? बच्चू कडू नावाचा एक माणूस आज शेतकरी आंदोलनामध्ये तुम्हाला माहिती आहे आमच्या सगळ्यांच्या बरोबर असतो. सुकाणू समितीमध्ये ते आमच्या बरोबर फिरायचे आणि मी आलेलो आहे सुकाणू समितीच्या आंदोलनात तुमच्याकडे. त्यांची भाषणं व्हायची आणि ते असं म्हणायचे की अरे जातीचा कट्टरवाद या देशाने पाहिलेला आहे, धर्माचा कट्टरवाद या देशाने पाहिलेला आहे, पण शेतकरी पोराचा कट्टरवाद जेव्हा सुरू होईल तुम्हाला पाहवणार नाही असं वाक्य ते म्हणायचे. ज्यावेळी लग्न न झालेल्या त्या तरुणांबरोबर तुम्ही बोलाल आणि त्याला विचाराल की अरे तुझं जीवन तू जगतोय, तुझ्या पुढे काय वाढून ठेवलंय, तुला काय वाटतोय, त्यावेळी बच्चू कडू असं का म्हणाले की ज्यावेळी शेतकरी पोरांचा, बेरोजगार पोरांचा कट्टरवाद सुरू होईल तो या देशाला पाहवणार नाही असं तो का म्हणाला? हे त्या बेरोजगार असलेल्या आणि लग्न न झालेल्या तरुणाबरोबर बोला, मग त्याचा मर्म आणि अर्थ तुम्हाला समजेल. काय वाटत असेल त्याला, काय वाटत असेल? एकीकडे प्रचंड श्रीमंती आहे शहरामध्ये, मोठमोठाली घरं, बंगलेच्या बंगले उभे राहिलेत, मोठमोठाले उड्डाणपूल उभे राहिलेत आणि त्या ठिकाणचं चकाचौंध करणारं जीवन आज आमचा तरुण शहरामध्ये पाहतोय. लाख लाख, दोन दोन लाख, पाच पाच लाख रुपये पगार असणारे काही लोक आणि मोठमोठ्या गाड्यांमधून फिरणारे काही तरुण तो शहरामध्ये पाहतोय. आणि माझ्या बीडमध्ये, माझ्या माजलगावमध्ये, माझ्या गावखेड्यामध्ये तरुणांना नोकऱ्या नाहीत म्हणून आज ते पारावर बसलेले आहेत. त्यांचा आत्मा काय म्हणत असेल, त्यांचं हृदय काय म्हणत असेल, ज्यावेळी तो एखाद्या तलाट्याला, एखाद्या ग्रामसेवकाला, एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला जो आपल्याच कमाईवर जगतो त्याच्या चांगल्या गाडीमधून त्याची बायको घेऊन जाताना रस्त्यानं पाहत असेल आणि याचं नोकरी नाही म्हणून त्याचं लग्न नाही झालं, अशा अवस्थेत जर हा तरुण असेल तर त्या चकाचौंध गाडीमध्ये बसून सरकारी नोकरीमधला तो अधिकारी स्वतःच्या बायकोला घेऊन जाताना ज्यावेळी तो पाहत असेल त्यावेळी त्या बेरोजगार युवकाचा आत्मा काय म्हणत असेल याची जरा कल्पना करून बघा. त्याची तळची आग मस्तकाला जाऊन, बाबा मी काय पाप केलं, मी शिकलो, माझा बाप शेतकरी होता, गरीब होता, पोटाला चिमटा दिला, त्याने मला शिकवलं, मी डोळे फाडले, मी अभ्यास केला, मी सगळं केलं, पण नोकरी नाही म्हणून माझं लग्न होत नाहीये, नाही हाताला काम नाही म्हणून माझा संसार प्रपंच उभा राहत नाही. तो ज्यावेळी विचार करत असेल त्यावेळी त्याचा आत्मा अंतरात्मा काय म्हणत असेल याचा विचार करा. बापाचा पण विचार करा, ज्या लग्न होत नाही अशा बापाला काय वाटत असेल याचा विचार करा. भावांनो, एक ठसठसते अशा प्रकारचे मध्ये स्फोटक घेऊन हे तरुण पोरं आज गावागावामध्ये फिरतायत. आज जातीचे लढे सुरू आहे, आरक्षणाचे लढे सुरू आहेत आणि आरक्षणाच्या माध्यमातून का होईना पण मला काही रोजगार मिळेल का, मला काही कुठे चिटकता येईल का, अशा आशेनं मोठ्या प्रमाणात आज रिझर्वेशनच्या सगळ्या आंदोलनांमध्ये ही गावखेड्यातील तरुणाई मोठ्या प्रमाणामध्ये त्या आशेपोटी सामील झालेली आपल्याला दिसते. हे बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय मी? हजारोच्या संख्येनं ते सामील होत आहे. मला या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित करून पुढे जायचंय की भावांनो, आज आरक्षणाची मागणी आपण करत असताना मुळात सरकारी नोकऱ्या शिल्लक ठेवलेल्या नाहीये, खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण नाहीये, आरक्षण संपलेलं आहे, रोख नोकऱ्या संपलेल्या आहे आणि कितीही आरक्षण दिलं तरी सगळे लोक जे मोर्चाला गेले त्यातल्या चार लोकांना सुद्धा आरक्षण मिळालं तरी नोकऱ्या मिळणार नाहीये, कारण नोकऱ्याच खूप कमी आहे. आणि मी ज्या तरुणाचं वर्णन आता केलं, ज्याचं लग्न होत नाहीये, ज्याला नोकरी नाहीये, असे हजारो हजारो तरुण आरक्षण मिळालं तरी बेरोजगारीतने रस्त्या रस्त्यावर फिरणार आहे. dyfi चा रोल काय आहे? dyfi चा रोल इथे सुरू होतो, जिथे ही सगळी कोंडी होते तिथे रोल सुरू होतो. आणि हे तरुण जे आज महाराष्ट्रभरातून तुमच्या गावात आले ते हा प्रश्न विचारायला आणि हे मंथन करायला आले की अरे आरक्षण दिलं तरी तरी हजारो हजारो तरुण जे शिकले सवरले त्यांच्या हाताला काम नाही, हे काम का नाही, कोणत्या व्यवस्थेचा परिणाम म्हणून माझ्या हाताला काम नाही, याचा विचार करण्यासाठी हे भगतसिंगाचं नाव घेणारे तरुण आज तुमच्या शहरामध्ये आलेले आहेत. भावांनो, या रोजगारावर आपल्याला काम करावं लागेल.